Raigad Samrat अल्पावधीत लोकप्रिय ठरलेले रायगड सम्राट रयतेच्या सेवेसाठी सदैव पुढे. रायगड सम्राट राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, शेतीविषयक अचूक बातम्यांसाठी रायगड सम्राट न्यूजला सबस्क्राईब करा.
पनवेल शहर जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीने आज दिनांक पंचवीस जानेवारी मतदान दिवसाचे औचित्य साधून पनवेल तहसीलदार विजय तळेकर साहेब यांना निवेदन देण्यात आले. या निवेदना या निवेदनात निवडणूक आयोगाच्या भूमिकेवरती ताशेरे उडवत निपक्षपाती निवडणूक आयोग भूमिका घेत नसल्याचे तसेच अचानक वाढलेल्या मतदानाविषयी प्रश्न निर्माण केला गेला आहे. यावेळी काँग्रेस कमिटीचे जिल्हाध्यक्ष सुदाम पाटील, महिला कार्याध्यक्ष शशिकला सिंग, राज सदावर्ते, सागर पगारे, सुधीर मोरे आदी अनेक नेते, कार्यकारी मंडळी उपस्थित होती.
राष्ट्रीय मतदार दिन आणि या मतदार दिनी ह्या लोकशाहीमध्ये निवडणूक आयोग असेल हे यांनी निपक्षपाती काम करायला हवं असताना देखील आपण पाहिलं असेल तर कशा पद्धतीनं भाजपाच्या कार्यकर्त्यासारखे हे निवडणूक आयोग सध्या काम करत आहे. दोन हजार एकोणीस ते चोवीस फक्त पाच लाख मतदार वाढले होते आणि लोकसभेच्या चोवीस नंतर सहा महिन्यामध्ये जवळपास पन्नास लाख मतदार वाढले. याचा डाटा आम्ही वरच्या स्तरावर मागत आहोत, परंतु कुठेही त्याचा त्याच्या बाबतीत सकारात्मक निवडणूक आयोग उत्तरं देत नाही. त्याच्यानंतर निवडणूक झाल्यानंतर संध्याकाळी रात्री पंच्याहत्तर ते शहात्तर लाख मतं अचानक वाढली रात्रीच्या काळोख्या अंधारात. त्याच्यामुळं ह्या निवडणुकीवर आक्षेप आहे आमचा का याच्यामध्ये कुठेतरी गैरव्यवहार झालेला आहे हे दिसतोय आणि निवडणूक आयोग याच्या बाबतीत त्याचं स्पष्टीकरण देण्यासाठी टाळाटाळ करते. म्हणून आज संपूर्ण देशभर काँग्रेस पक्षाच्या वतीने राष्ट्रीय मतदार दिनी ह्या सगळ्या तालुका निहाय, जिल्हा निहाय, तालुका किंवा जिल्हा मुख्यालयी आंदोलन करून आज तहसीलदार, जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यात आलेलं आहे आणि ते निवेदन त्यांनी राष्ट्रपतीपर्यंत पोहोचावं यासाठी आज आम्ही इथे निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. आपण पाहिलं असेल, मागच्या वेळेस आपण आपल्या माध्यमातून प्रश्न छेडला होता. या पनवेलमध्ये एका विधानसभेमध्ये दुबार पंच्याऐंशी हजार मतं ही नोंदवलेली आहेत आणि त्याच्या पलीकडं भयानक का एका एका वॉर्डामध्ये जवळपास काही दिवसात, महिने पण नाही, काही दिवसात तीन ते चार चार हजार मतांची वाढ, हे नेमके मतदार येतात कुठून? त्याच्यामुळं ह्या छोट्या म्हणजे मायक्रो लेवलला जाऊन याचा अभ्यास करून त्याच्यामध्ये आपल्याला या भाजपाचा बुरखा फाडावा लागेल आणि हे सत्य लोकांसमोर आणावं लागेल.